सावी मंगलाजीची वाटच पाहत होती. आजी आली तशी सावी पटकन तिच्या कुशीत शिरली. सांग ना मंगलाजी गोष्ट, सावी म्हणाली. आणि मग मंगलाजी गोष्ट सांगू लागली. तर आज आपण अशाच एका गोष्टीवर, म्हणजे मंगलाजीने सांगितलेल्या चतुर आणि म्हैस चोर या गोष्टीवर थोडं बोलणार आहोत. या चतुर नावाचा एक माणूस आहे, त्याची म्हैस चोरीला जाते आणि मग तो ती कशी परत मिळवतो, त्यासाठी काय युक्ती करतो हे पाहण्यासारखं आहे. आपल्याकडे ही एक छान लोककथा आहे आणि आज आपण फक्त गोष्ट नाही तर त्यातून काय शिकायला मिळतंय यावर जरा लक्ष देऊया.
अगदी. गोष्ट ऐकायला सोपी वाटते, पण चतुरसमोर आव्हान मोठं आहे. त्याला कळलंय की चोर गावातलाच आहे, पण कोण हे नक्की माहीत नाही आणि पुरावा तर नाहीच नाही. मग आता थेट आरोप न करता म्हैस परत कशी मिळवायची? म्हणजे इथे ताकद नाही चालणार, बुद्धीच वापरावी लागणार.
हो ना. आणि मग चतुर काय करतो, तो एक घोषणा करतो गावात, दवंडी पिटवतो की माझी एक म्हैस हरवली आहे जी तब्बल 15 शेर दूध देते आणि जो कोणी तिला शोधून आणेल ना त्याला मी ती फक्त 5 रुपयात विकत देईन. आता हे ऐकून थोडं विचित्र वाटू शकतं. कोण देईल इतकी भारी म्हैस 5 रुपयात? पण या घोषणेमागे त्याचा एक विचार आहे.
बरोबर. इथेच चतुरची हुशारी आहे. तो काय करतोय, तर चोराच्या मनात काय विचार चालू असतील त्याचा बरोबर फायदा घेतोय. चोराला भीती आहेच की अरे चोरी पकडली गेली तर आणि समाजात नाव खराब होईल ते वेगळंच, पण त्याचवेळी त्याला लोभ पण आहे की चांगली म्हैस मिळाली आहे. मग चतुरची घोषणा ऐकल्यावर त्याला वाटतं, अरे पकडले गेलो तर म्हैस पण जाईल आणि इज्जत पण, त्यापेक्षा 5 रुपये देऊ आणि मला सापडली असं सांगून टाकू, म्हणजे कायदेशीर मालक झालो तर जास्त सुरक्षित असं त्याला वाटतं. म्हणजे धोका कमी आणि फायदा जास्त. हा विचार चतुरने बरोबर ओळखलाय.
म्हणजे एक प्रकारचा सापळाच रचला त्याने, पण तो शब्दांचा होता, हुशारीचा. आणि झालंही तसंच अपेक्षेप्रमाणे. तो चोर म्हैस घेऊन येतो चतुरकडे, म्हणतो, अहो शेटजी, तुमची म्हैस सापडली बघा रानात चरताना, आणि 5 रुपये पुढे करतो. मला तर वाटलं चला मिळाली म्हैस चतुरला, गोष्ट संपली इथे. पण नाही, खरी गंमत तर पुढेच आहे.
हो, इथेच चतुर आणखी एक डाव टाकतो. त्याची खरी हुशारी आता दिसते. तो म्हैस 5 रुपयांत द्यायला तयार होतो, कारण वचन दिलंय त्याने, शब्द दिलाय. पण तो एक छोटीशी अट घालतो. म्हणतो, ठीक आहे, म्हैस घे तू 5 रुपयात, पण एक अट आहे. म्हैशीबरोबर तिच्या गळ्यातला हा जो लोखंडी साखळदंड आहे ना, तो पण तुला विकत घ्यावा लागेल.
अच्छा. आता चोराला वाटलं असणार, यात काय मोठंसं, लोखंडाचा तुकडाच तर आहे, किती किंमत असणार त्याची, फार तर 5-10 रुपये. तो सहज हो म्हणतो आणि विचारतो किती किंमत. आणि मग चतुर आकडा सांगतो, 995 रुपये, 995 रुपीज.
बापरे, हा आकडा ऐकून त्या चोराची काय गत झाली असेल.
अगदी. तिथेच चोराला कळतं की आपण पुरते फसलो आहोत, मालक आपल्यापेक्षा जास्त हुशार निघाला. 995 रुपये ही किंमत इतकी जास्त आहे की ती साखळदंड्याची नाही आहे हे त्याला वेगळं सांगायची गरज नाही. ती एक प्रकारे चोरीचीच किंमत होती. आणि गंमत म्हणजे चतुरने एकदाही त्याला तू चोर आहेस असं म्हटलं नाही. कुठेही आरोप नाही. त्याने फक्त एक व्यवहाराची अट ठेवली. आता चोराकडे दोनच पर्याय होते, एकतर पैसे देणं, नाहीतर गपचूप निघून जाणं. आणि साहजिकच तो दुसरा पर्याय निवडतो. पैसे कुठून देणार एवढे? तो गुपचूप तिथून निघून जातो.
म्हणजे बघा, काही भांडण नाही, काही आरडाओरडा नाही, एका साध्या पण हुशारीच्या अटीने सगळा प्रश्न सुटला. तर मग या कथेतून आपण काय घ्यायचं? फक्त बुद्धी ताकदीपेक्षा मोठी असते इतकंच नाही, तर परिस्थिती कशी ओळखायची, समोरच्या माणसाच्या मनात काय चालू असेल याचा अंदाज कसा घ्यायचा, हे किती महत्वाचं आहे हे पण दिसतं.
हो, आणि हेही महत्वाचं आहे की चतुरने फक्त प्रश्न सोडवला नाही, तर त्याने चोराला त्याची चूक दाखवून दिली. त्याला तोंडघशी पाडलं. तेही कोणासमोर त्याची बेआबरू न करता, स्वतःच्या हुशारीने. जाता जाता एक विचार येतो मनात. समजा चतुरने जर ती साखळदंडाची अट घातलीच नसती तर काय झालं असतं? किंवा विचार करा, अशी एखादी समस्या सोडवण्यासाठी, म्हणजे चोरी झालेली वस्तू परत मिळवण्यासाठी आणखी कोणती वेगळी युक्ती वापरता आली असती?